आज या ठिकाणी कालेगावचे सुपुत्र पण आमच्या कुस्ती क्षेत्रातील एक शांत संयमी व्यक्तिमत्व आदरणीय शंकर पाटील नाना हे शहाण्णव पासून आमच्या सहकारी मित्रांनी सांगितलं, शहाण्णव साली एक पैलवान गडी, पैलवान म्हटलं की रांगडे व्यक्तिमत्व, शालेय जीवनात जास्त लक्ष नसतं, कुस्तीच्या क्षेत्रात जास्त लक्ष. पण त्यातून मी नानांच्या ज्यावेळेला जिल्हा बँकेत त्या शहाण्णव साली लागले त्यावेळेला मी, मला आठवतंय इस्माईल पैलवान आहेत, धनामामा आहेत, संभाभाऊ इथं आहेत, आम्ही वसतिगृहात होतो. आमच्यातला एक पैलवान मंडळी, वस्ताद मंडळी, तर वस्ताद एक आदर्श वस्ताद जिल्हा बँकेत कामाला लागले ह्याचा आम्हाला फार अभिमान होता. तर पैलवान म्हटलं की त्या काळात आता सगळे इथं राजकीय ह्याच्यातलीच लोक आहेत, वस्ताद आहेत, पैलवानांना सर्व्हिस नको, पगार चालू असावा ही त्यावेळची भावना होती, म्हणजे वस्तुस्थिती आहे. कारण खेळत खेळत मानधन भेटावं, त्यातनं त्या पैलवानानं आपलं कुस्ती क्षेत्रात नाव कळावं करावं ही एक त्यावेळची संकल्पना असायची. पण या सगळ्याला छेद देत त्यावेळी आदरणीय नाना जिल्हा बँकेत सर्व्हिसला लागले. नानांचा स्वभाव अतिशय शांत, सगळ्यावर बोलणं स्मित, सगळ्याला घेऊन बरोबर चालणारं, पाठीवर थाप टाकून विचारपूस करणारं नाना. आज एवढ्या वर्षाची सेवा केली, सेवा काय बाहेर बाहेर कुठं जावं लागलं नाही. पैलवानगडी आणि कुटुंब मोठं, राजकीय वर्चस्व, साहेब तुम्ही हसणार त्यातले त्यात, जकीनवाडी मलकापूर इथं जवळच्यात, पण जिथं सर्व्हिस केली तिथं माणसं जोडत गेली. वाठारला अनेक वर्ष सर्व्हिस केली. एक पैलवान म्हटलं की लोकांचा बघण्याचा दृष्टिकोन असतो, एक हवाहवासा असतं व्यक्तिमत्व, त्यापैकी नाना मलकापूर सारख्या ठिकाणी पैलवान नोकरी करायचं जिल्हा बँकेला म्हणजे फार अवघड गोष्ट, पण त्या शाखेला सुद्धा नानांनी खूप चांगलं काम केलं. आज नानांच्या सोबतीचे सहकारी आहेत, त्यांच्या सोबतीचे जुने सहकारी आहेत, लहानपणापासूनचे मित्र आज कार्यक्रमाला आलेत, कुस्ती क्षेत्रातले त्यांचे सवगडे आलेत, जिल्हा बँकेत त्यांच्यासोबत काम करणारे त्यांचे सर्व सहकारी सहकारी आलेत. ह्या कार्यक्रमाकडे बघितलं तर राजकारण विरहित हा कार्यक्रम दिसतोय आपल्याला. हीच आपल्या ह्या कार्यक्रमाची छबी आहे. कौटुंबिक स्नेह सेवा, स्नेह जिव्हाळा हा ह्या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य आहे. नाना, तुम्ही सेवानिवृत्त होताय म्हणजे मुक्त होताय अशातली भाग नाही. तुमचं मन थोडं जरा रमणार नाही, पण जुने सहकारी तुम्हाला बी गप बसून देणार नाहीत. आज नाना इकडे जाव्या, सुट्टी आहे, उद्या तिकडे जाव्या, ही थोडं चालणार. पण नाना, एक माझ्या आपल्या आग्रहाची विनंती आहे, तुम्ही अनेक वर्ष सर्व्हिस केली, नाव केलं, चांगलं झालं, पण आमच्या आता कुस्तीला वेळ द्यावी पाहिजे ही नानांच्याकडे माझी मागणी आहे. कारण लाल मातीला या पैलवानांनी वेळ द्यावा.
आम्हाला बी महाराष्ट्राभर फिरतो आम्ही कुस्ती क्षेत्रात. आम्ही इथं कुस्ती मैदान घ्यायचं आणि पंच कुठलं तर ठेवायचं बोलवून, त्यापेक्षा आपल्यातला पैलवान मोठा पंच राहण्यासाठी आम्हाला मिळाला, याचा सुद्धा आम्हाला आनंद आहे. नंतर भैया कुठे गेले आमचे पैलवान वस्ताद, वासुबा कुठं आहे? नंतर ते दोन पैलवान रिटायर झाले, तसं काय होऊ नये. आदरणीय भीमराव नाना जगीनवाडीत रिटायर झाले, हनुमंतराव पैलवान रिटायर झाले आणि आम्हाला वाटलं जरा कुस्ती क्षेत्राकडे सगळे वळतील, लक्ष देतील, पण तसं नाना तुम्ही करणार नाही, कारण पिंटू आहे तुमच्या बरोबर, आता त्यांचा मुलगा खेळतोय. गालेगावाला कुस्तीचा इतिहास आहे, गालेगावात पैलवान वाढावेत ही बी तुमची बी इच्छा पहिल्यापासून आहे आणि इथून पुढे सुद्धा तुम्ही ती कराल या तुम्हाला मी तुमच्याकडे अपेक्षा व्यक्त करतो. आयोजकांनी छान आणि नीटनेटकं नियोजन केलं, ही तर कार्यक्रमाची सुरुवात आहे. माझ्यानंतर बरेचसेच वक्ते बोलणार आहेत. नाना, तुमच्या घरात दोन पैलवान, थोडे दिवस शंभू खेळला मला वाटतंय, पुतणे बी तुमचा खेळला, पण आता गावात पैलवान व्हावं ही तुमच्याकडं तेवढी आम्ही अपेक्षा व्यक्त करतो. दत्ता वस्ताद तुम्ही पुढे या. गाले गावात पैलवान तयार व्हावं मी मागणी केली, नानाने आपल्याला वेळ द्यावा ही माझी अग्रगण्य मागणी राहील. नानांना पुढच्या आयुष्यासाठी शुभेच्छा देतो. मित्रपरिवारांच्या सहवासात त्यांना पुढलं आयुष्य कुटुंबासाठी द्यावं ह्या शुभेच्छा देतो. माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्याला भेदभेद पहिल्यांदा बोलायची संधी दिली त्याबद्दल मी आयोजकांचं सुद्धा आभार मानतो. इथंच थांबतो. जय जय महाराष्ट्र.